नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन. आज खरं तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढण्याचा योग आला. काही काम असतील, काही अडचणी असतील, यामुळे बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही पडला. सांगायचं तात्पर्य झालं की शेतकऱ्यांनी खरं जर सेंद्रिय शेती केली तर काळानुसार शेतकऱ्यांची पण प्रगती होणार आहे. आणि जे दिवसेंदिवस आजार वाढत चालल्यात, कॅन्सरसारखे रोगग्रस्त आजार असतील, आणखीन काही आजार असतील, या रोगापासून आपण कशी लवकरात लवकर मुक्ती मिळू किंवा त्यापासून लांब जाऊन, हे खरं तर सेंद्रिय शेतीचा दृष्टिकोन आहे. पहा, आज आपण ज्यांच्या प्लॉटमध्ये उभं राहिलो आहे, आपण सर्वप्रथम त्यांची ओळख करून घेऊया. माऊली रामकृष्ण हरी, आपला परिचय सांगा, मोठ्या आवाजात बोला.
माझं नाव पवन विठ्ठल भोर, राहणार अकोहेर, तालुका जिल्हा अहमदनगर.
आता हा संपूर्ण प्लॉट किती गुंठ्याचा आहे?
हा 12 गुंठ्याचा आहे.
12 गुंठ्याचा प्लॉट आहे सरासरी. किती रोपांची लागवड आहे?
2000. 2000 प्लस.
2000 रोपांची लागवड आहे. तर या जागेवरती अगोदर काय होतं?
आधी म्हणजे रान पडीक होतं, नंतर नवीन काढलं क्षेत्र
रानपडीक होतं, बरोबर आहे. नवीन क्षेत्र काढलं आणि पहिलीच लागवड आहे, पहिलीच लागवड आहे आणि पहिलंच पीक तुम्ही यशस्वी करून दाखवले.
पहिलीच लागवड. पहिलं
हा शेतकरी मित्रांनो, खरं तर आज तरुण जो या शेतीमध्ये उतरतोय ना, तो अगदी जोमाने काम करण्यास सुरुवात करत आहे. आणि आपण जो पाहत आहोत ना, संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले आहे, पण जर फुला शेतीकडे जर पाहिलं तर असं मन अगदी बहरून जातं बा, खूप आनंद वाटतो या शेतीकडे पाहताना. जी काही गोंडस अशी फुलं आलेली इथं, आज जर विचार केला तर 42 अंश सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा हा झेंडूचं फुल इतकं टवटवीत आहे. याला कारण म्हणजे फक्त सेंद्रिय शेती. तर मी आलो आहोत सफल कृषी ॲग्रोटेक जाधव सर यांच्या मार्फत आपल्याकडे आलेलो आहोत. आणि आपण बरोबर एक महिन्यापूर्वी या सफल भूमी पॉवर आणि गोल्ड प्लसचा आपण वापर केला होता.
गोल्ड
तर त्यावेळेस झाडांची वय किती होतं सरासरी?
त्यावेळेस एक महिना होता, एक महिना लागवड होती.
एक महिने झाडं लावलेली होती, बरोबर आहे की नाही? आणि मग समजा हे आपण हे किट म्हणा किंवा हे लिक्विड आपण जमिनीला सोडल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट दिसून आला?
म्हणजे हे वाढले, हे सोडलं नाही, यामध्ये 2 किलो गूळ मिक्स केला, गूळ आणि 2 लिटर ताक रात्रभर मिक्स केलं आणि सकाळी ड्रीप वॉटर सोडून दिलं.
2 किलो गोल्ड मिक्स, 2 लिटर ताक मिक्स केलं, सोडून दिलं सरासरी.
सोडल्यामुळे काय झालं, मग वाढ पटकन झाली पांढऱ्या मुळ्यांची, झाडं तयार झाली, झाडं फुटवा चांगला झाला.
पांढऱ्या मुळांची वाढ झाली, हा फुटो झाला. कारण की आज आपण पाहतोय तुमच्या एका झाडाला काही नाही केलं तर कमीत कमी 20 ते 25 फुटवे येत आहे, म्हणजे जर जी ग्रोथ आणि आपण केमिकल किती म्हणजे किती टक्के वापरताय सरासरी?
केमिकल थोडं प्रमाण वापरलं 10-20% प्रमाण.
10-20%. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी शेतकरी 80-90% केमिकल वापरतो त्या ठिकाणी तुम्ही फक्त 10-20% ते वापरले आणि बाकी भूमी पॉवर वगैरे वापरले आहे की नाही, म्हणजे याचा तुम्हाला सुंदर असा रिझल्ट आलेला आहे, बरोबर आहे.
केमिकल प्रमाण हे कमी.
आता सफल कृषी ॲग्रोचं ते प्रोटीन प्लस आणि कुंदन आणखीन एक सेंद्रिय खत आलेले आहेत, ती खतांचं काय आपण टाकलं वगैरे कसं काय, कधी टाकलेलं आहे ते?
कोणतं टाकलं ना आम्ही, म्हणजे 15 दिवसापूर्वी.
हा, म्हणजे जो बेसल डोस असतो खरं तर तो अगोदर टाकायचा असतो, त्याने तो आता टाकलेला नाही, तो लेट झाला असू द्या, ठीक आहे, काही अडचण नाही.
तो लेट झाला जास्त.
पण यापुढे तुमच्या झेंडूची जी ग्रोथ होणार आहे ना ती आणखीन चांगल्या पद्धतीची ग्रोथ होणार आहे.
ग्रोथ ना अजून.
आणि शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच बघा, मी तर माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या शेतीमध्ये हा प्रयोग तर मी केलेलाच होता. आज यांच्या आग्रहास्तव किंवा जाधव साहेबांच्या आग्रहाखातर या ठिकाणी आलो आणि ही शेती पाहायला भेटली, खूप आनंद वाटला की आमचा जो तरुण शेतकरी वर्ग आहे ना तो सेंद्रिय शेतीकडे वळतो, या गोष्टीचा आणखीन एक आनंद आहे. आणि सेंद्रिय शेतीकडे नुसतं वळतच नाही, सेंद्रिय शेतीकडे वळून तो शेती अगदी आपण जे म्हणतो ना यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणाला काय वाटतं बरं की सेंद्रिय शेती किंवा केमिकल शेती याच्यामधलं आपण जर विचार केला तर आपण काय निवड करू शकता बापू, किंवा कशा पद्धतीने आपण त्याचं वर्गीकरण करू शकता?
आणि सेंद्रिय शेतीच काय असतं, ते फायदेशीर असतं.
फायदेशीर असते, बरोबर, शेतकऱ्यांना हा तरच फायदा,
खर्च कमी होतो शेतकऱ्यांना. खरी गोष्ट, खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्यांना, तरच फायदा जास्त होतो. नाहीतर सेंद्रिय आपलं केमिकल शेतीला खर्च जास्त होणार, खर्च जास्त होऊ शकतो, त्याचा फायदा होतो.
खर्च जास्त आहे आणि केमिकल करून करून आपल्या जमिनीचा होतो, साहजिकच गोष्ट आहे,
आणि केमिकल करून वातावरणाचा परिणाम तर होतो सगळ्याला, ते सगळ्याला माहिती आहे आता, साहजिकच गोष्ट आहे ती.
बरोबर.
गाडीचं धूर गेला की आपल्याला लगेच खोकला येतो, साहजिक गोष्ट आहे ती.
हा साहजिकच गोष्ट आहे. समजा समजा ते वातावरण सगळं केमिकल केमिकल होत आले, पण चला असो जर विचार केला तर झाडाची कॅनोपी ग्रोथ वगैरे मला एकदम व्यवस्थित वाटते, कारण की टेम्परेचर त्या पद्धतीने म्हणून मला सगळं व्यवस्थित वाटते.
केमिकल होत चाललं. सेंद्रिय शेती फायदेशीर.
कारण की अशा टेम्परेचरमध्ये तुमचा अख्खा प्लॉट सुकून जायला पाहिजे होता, किंवा ही फुलाची जी आहेत ना ग्रोथ, ही अशी ग्रोथ राहत नाही एकदम.
टेम्परेचर खूप आहे, बारीक साईज झाली असती, बारीक साईज पडली असती, हे साईज पडली असती बारीक.
हा ह्या साईजची ग्रोथ पडली असती, ह्या साईजची ग्रोथ पडली असती. मग चला असो. आणि झाडावरती जवळजवळ मला 90% रोग कमी वाटते, कारण झेंडू म्हणले की लोक मध्ये कमी खर्चाचं पीक आहे, कमी खर्चाचं पीक नाही, खर्च आहे चांगल्यापैकी, पण झाडांना जरा मला कमी थोडासा प्रकारचा रोग वाटतोय.
नाही, बरोबर
आणि सर एक तुम्हाला सांगतो बघा, जर मी हा प्रयोग केलेला आहे माझ्या डाळिंबा झाडांना, तुम्ही जर हा प्रयोग जर नक्की केला तर यापेक्षाही सुंदर उत्पन्न तुम्ही सीताफळ बाग असेल, पेरू असेल, तुमचं कोणताही भाजीपाला शेती असेल, जर महिन्याला तुम्ही जर एक किट सोडलं ना, तुम्हाला कुठं सांगत नाही, तुमच्या पांढऱ्या मुळांची ग्रोथ सारखी चालू राहणार बघा. कारण की कोणतंही पीक असू द्या, त्याची पांढरी मुळी जर चालली ना तर झाड वर चलत.
बरोबर, तरच ग्रोथ ग्रोथ आहे, बरोबर.
म्हणजे तुमचं बिल्डिंगचा पाया जर मजबूत राहिला तर तुम्हाला वर अडचण येणार नाही. बिल्डिंगचा पाया तात्पुरता जर केला तर झाड पण तात्पुरतंच उभं राहणार आहे.
आणि आम्हाला यातून चांगला अनुभव आला आहे.
चांगला अनुभव आला म्हणजे समजा.
हा, आम्ही पुढल्या पिकाला आम्ही वापरत जातो काय काय शेतीमध्ये.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. चला, तर शेतकऱ्यांना का तुम्ही एक मोलाचा काय संदेश देऊ शकता बुवा की कसं काय केलं पाहिजे, म्हणजे कशी शेती केली पाहिजे किंवा कसं नियोजन केलं पाहिजे तुमच्या पद्धतीने?
नियोजन म्हणजे शेती सेंद्रिय फायदेशीर आहे, त्यामुळे थोडंफार केमिकल 10-20% लागतंच.
लागतेच बरोबर बरोबर आहे,
केमिकल गोष्टी काही लागतातच. सेंद्रिय खत टाकताना त्यामध्ये एखादं केमिकलचं खत टाकायला लागतं थोडंफार, 10 ते 20% जास्त प्रमाण लागत नाही. त्यामुळे शेतीचा खर्च कमी होतो आणि फायदा जास्त होतो आपला.
बरोबर बरोबर बरोबर.
बाकीचं हीच गोष्ट महत्त्वाची.
तुमच्या हिशोबाने.
नाही नाही, सर्वच जर प्लॉट पाहिला तर अतिशय सुंदर वाटतोय. आता सकाळी किती किलोचा तोडा आपण केलाय?
आज नाही, काल केलं 70 किलो.
काल 70 किलोचा तोडा केला होता.
काल 70 किलो अखेर तोड 60 रुपये गेलं.
तर काय रेट भेटला आपल्याला सरासरी? अरे बापरे, म्हणजे 60 रुपये म्हणजे जो रेट दिवाळी दसऱ्यामध्ये भेटा पाहिजे रेट तुम्हाला आत्ता भेटला. मग चला मग एक समाधान वाटतं बा, आपण चांगली शेती करतोय, थोडेफार चांगले पैसे झाले की समाधान वाटतंय.
काल 70 किलो. हा, समाधान वाटतं.
नाही तर शेती चांगली करायची, 10 रुपये किलो रेट भेटला तर शेतकऱ्यांचं मानसिक बळ तिथंच खचून जातं.
बरोबर.
त्याशी निगडीत राहून कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत?
कसं थोडं 30 रुपये किलो झेंडूचा रेट भेटला तरी समाधान करत असतो.
समाधानकारक असतो 30 रुपये, 100-150 केला पाहिजे.
असं नाही की 100 150 गेला पाहिजे झेंडू, 50-60 गेला तर एकदम चांगले पैसे, 60-70 काही
हा एकदम म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, 600 झाडामध्ये मी 1.5 टन उत्पन्न काढलं तरी 40-45 हजार झाले आणि खर्च काय लय झाला नाही. 600 झाडं बरं का फक्त साहेब.
नाही तर काय होतं आजकाल आपण 1 लाख खर्च करतो आणि 1.5 लाख उत्पन्न निघतं. मग कशाला 1 लाख खर्च करायचा, ते पण संस्थेत ठेवायचं.
<laughs> नाही नाही, बरोबर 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 बरोबर.
असं हो आजकाल हो राहिले ना बऱ्याच ठिकाणी आजकाल प्रमाण वाढत.
आता पहा ना, ही झेंडूची बघा ना कसं हे फुलं एकदम असे मजबूत वाटतात.
हा, तेव्हा तो म्हणलं काल एक आज उद्या सकाळी तोडणार आहे.
आणि विशेष म्हणजे हा जर व्हिडिओ सकाळी आला असता ना आणखीन भारी आला असता, पण अजून ही सुद्धा मला ग्रोथ मस्त वाटते, कारण की दिवसभर हे उन्हामध्ये असे चांगले मी तापलेले आहेत, तरी पण फुलं अशी एकदम टवटवीत.
अजून फुलाला बारीक फुल तापलेली ते. उद्या सकाळी तोडतो सर मार्केटला, संध्याकाळी तोडतो.
मला तर असं वाटतं तुमचा तोडा आता उद्या परत तुम्हाला करावाच लागेल, करावाच लागेल.
उद्या सकाळी तोडा 2 दिवस आता. तिकडे तोडले होते 5 लाईनी आणि तिकडे 5 लाईन 10 लाईन तोडल्या होत्या काल.
हां हां. आता टोटल झाडं किती इथे?
2000 कलम 20 लाईनी आहेत, एका लाईनी 100 कलम, 10,000 लाईनीत मी 70 किलो निघाला.
2000 कलम 20 ला आहे. ओके,
आम्ही सरसकट नाही तोडीत. आता हे मोठं मोठंच तोडायचं ना, फक्त मोठंच फुल तोडायचं, बारीक फुल तोडून नाही जमत.
बरोबर बरोबर, हो हो बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, हे आमचे पवनदादा भोर यांनी खूप सुंदर असा झेंडूचा प्लॉट बसवला आहे आणि आपल्या येणाऱ्या प्रतिक्रिया नक्कीच आपण कमेंटद्वारे कळवा. आणि हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहिल्याबद्दल मी कृषी मित्र Gorakh Sangale आपला मनापासून आभारी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.